स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त पंढरपूर तहसील कार्यालय येथे प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, तहसीलदार सचिन लंगोटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी महेश रोकडे, नायब तहसीलदार अस्वले बुचके, मंदिर समिती सदस्या शकुंतलाताई नडगिरे तसेच स्वातंत्र्य सैनिक, म इतर मान्यवर नागरिक, पदाधिकारी व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंढरपूर पोलीस पथकाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी स्वातंत्र्य औचित्य साधून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या हस्ते शहीद मेजर कुणाल गोसावी यांचे पिता मुन्नागिरी गोसावी यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.